स्वरा, या ठिकाणी काही शब्द लिहिलेले आहेत.
Yes.
Okay, तुला दिसत आहेत, तू वाचलेस तू शब्द आता हे.
Okay. हां हां.
तर हे शब्द जे आहेत या शब्दांवर आधारित मी तुला एक स्टोरी सांगणार आणि ती स्टोरी सांगताना जे क्रमगत शब्द आहेत हे उलट सुलट आणि उलट दोन्ही क्रमाने तुला सांगायचे आहेत.
ओके.
पण हे शब्द आता ऐकून घेताना फक्त काय करायचं, आपल्याला डोळे बंद करायचे.
Okay.
Okay, मी सांगतो त्यानुसार तू शब्दांचा क्रम लक्षात ठेव आणि मग काही क्षणानंतर तू सांगण्याचा प्रयत्न कर. Okay, ready, start now. Sir, एक व्हिलेज होतं, गाव. त्या गावात एक स्कूल. त्या शाळेमध्ये, त्या स्कूलमध्ये खूप सारे स्टुडंट्स होते. ओके, स्टुडंट्स नुसते स्टुडंट्सच नाही तर तिथं खूप सारे टीचर्ससुद्धा होते. अनेक हॉल त्या शाळेला होते. त्यातल्या एका हॉलमध्ये एक राजू नावाचा एक मुलगा होता आणि तो राजू क्राईंग करू लागला, रडत बसला होता. तर त्या हॉलवर जे शिक्षक होते त्यांनी त्या राजूला जाऊन विचारलं, काय रे बाबा, तू का रडतोयस? तर त्याने सांगितलं की I am hungry, me hungry आहे, मला खूप भूक लागली. सरांनी लागलीच एका मुलाला बाहेर पाठवलं आणि एक बिस्किटचा पुडा मागून घेतला. तो बिस्किटचा पुडा त्याने त्या राजूला दिला आणि राजू तो बिस्किटचा पुडा खाल्ला आणि खूप खूप हॅप्पी झाला. कहाणीमध्ये आलेले शब्द क्रमाने सांगण्याचा प्रयत्न कर, मी चेक करतो. रेडी?
Yes.
Okay. हां, okay
Village, village, school, students, teachers, hall, Raju,
okay, good good good.
caring, crying, crying, hungry, biscuit, happy,
Crying, हां हरकत नाही, चल. हां, good good, very nice. आता हेच शब्द डोळे बंद कर आणि उलट क्रमाने सांगण्याचा प्रयत्न कर.
happy,
हो,
hungry, happy, biscuit, hungry, crying, Raju, hall, Teachers, student, village, school, village.
हां, हो, good, हं. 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 बघ बरं एकदा. हां, Good, very good, nice. ऐकणे सोपी शब्द पाठांतराची. जे आपल्याला कुठलेही शब्द येतात तर त्या शब्दांना काय करायचं, एका क्रमाने लावायचं. कुठलाही एक कुठला तरी क्रम लावायचा त्याला, काही ना काहीतरी मनात एक स्टोरी तयार करायची आणि त्या फोट जे चित्र आहे म्हणजे जे शब्द आहे त्या शब्दाचं काय करायचं, चित्र आपल्या मेंदूला सांगायचं.
क्रमाने.
व्हिलेज, हां म्हणजे एक खेडं, कसं होतं खेडं. स्कूल, हां ते व्हिलेज, त्या व्हिलेजमधली ती एक शाळा, हां शाळा म्हटलं की तिथं स्टुडंट, हां म्हणजे असा एक क्रम कोणाला द्यायचा, आपल्या मेंदूला द्यायचा आणि ते चित्रानुसार द्यायचा.
दिमाग
शब्द ऐकायचं आणि शब्दाचं चित्र बनवायचं आणि ते चित्र कोणाला द्यायचं, मेंदूला सांगायचं, बाई हे चित्र असं असं आहे.
डोक्यामध्ये, मेंदूला. ओके.
ओके, ठीक आहे, छान.
येस.
दुसरा.